तुम्हाला आठवतंय का की दोन हजार वीस मध्ये भारताने काही चीनी ॲप्सवर कारवाई करत त्यांच्यावर बंदी घातली होती. दोन हजार वीस मध्ये भारत आणि चीन यांच्यातले संघर्ष शिगेला पोहोचले होते. परिणामी सरकारने भारतातल्या अनेक चीनी ॲप्सवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. या ॲप्समध्ये टिकटॉक, Shein, यूसी ब्राउझरसह एकोणसाठ ॲप्सचा समावेश होता. एवढंच नाही तर सरकारने दोन हजार बावीस मध्ये पुन्हा एकदा चीनी ॲप्स बाबत कठोर पावलं उचलत PUBG, free fire या चीनी ॲप्सवर सुद्धा बंदी घालण्याचा निर्णय घेतला. यामुळे आतापर्यंत सरकारने सुमारे दोनशे चीनी ॲप्सवर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. पण आता हे चीनी ॲप्स भारतामध्ये पुनरागमन करत आहेत. काही दिवसांपूर्वीच रिलायन्स रिटेलचे चीनी fast fashion brand app Shein भारतामध्ये रिलॉन्च केलं गेलं. काही अटी आणि नियमांसह हे ॲप पुन्हा भारतामध्ये परतलं. यानंतर आता इतर अनेक ॲप्स भारतामध्ये पुनरागमन करण्याच्या तयारीला आहेत. काही ॲप्स भारतात रिलॉन्च करण्यात आले तर काही ॲप्स लवकरच भारतात परत येऊ शकतात. पण काही ॲप्सनी पुनरागमन करताना त्यांची मालकी बदलली आहे तर काही त्यांच्या जुन्या स्वरूपातच परत आले. गुगल प्ले स्टोअर आणि ॲपलच्या ॲप स्टोअरवर दिसणाऱ्या यापैकी अनेक ॲप्सनी त्यांचे मालक बदलले आहेत आणि अनेकांचा पत्ता सुद्धा बदलला आहे. कुणीतरी नावामध्ये थोडासा बदल केलेला आहे तर कुणीतरी क्लोन तयार केलेला आहे. मात्र वैशिष्ट्य आणि लोगो जवळजवळ जुन्याप्रमाणेच ठेवण्यात आले. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने अशा एकूण दोनशे सदुसष्ट ॲप्सला गुगल प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअर वरून काढून टाकण्याचे आदेश दिले होते. दोनशे सदुसष्ट बंदी घातलेल्या ॲप्समध्ये लघु व्हिडिओ प्लॅटफॉर्म टिकटॉकचा सुद्धा समावेश होता. पण आता हे ॲप पुन्हा भारतात परतत आहे. एकूण छत्तीस बंदी घातलेले ॲप्स आता पुन्हा डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होणार आहे. सरकारने बंदी उठवली आहे का, तर टिकटॉक देखील परत येणार आहे का, असं काही नाहीये. काही अटी आणि नियमांसह हे ॲप्स इतर कंपन्यांनी रिलॉन्च केले आहेत. गेल्या काही काळापासून भारत आणि चीन मधील संबंधांमध्ये सुधारणा होत आहे. दरम्यान अनेक चीनी ॲप्स डाउनलोडसाठी उपलब्ध होत आहेत. दोन हजार वीस मध्ये बंदी घातलेले फाईल शेअरिंग ॲप्स झेंडर आता ॲपल ॲप स्टोअरवर Xender file share share music या नावाने उपलब्ध आहे, पण ते अद्याप गुगल प्ले स्टोअरवर आलेलं नाहीये. त्याचप्रमाणे टाओबाओ आता टाओबाओ मोबाईल बनले आहे. टॅनटॅन नावाच्या आणखी एका ॲपने आपलं नाव बदलून टॅनटॅन एशियन डेटिंग ॲप असं केलेलं आहे. चीनी फास्ट फॅशन ॲप Shein वर सुद्धा भारतामध्ये बंदी घालण्यात आली होती, पण आता ते सुद्धा पुन्हा एकदा डाउनलोडसाठी उपलब्ध आहे. यावेळी हे ॲप रिलायन्स रिटेलने पुन्हा रिलॉन्च केलंय. या वेबसाईटवर विकले जाणारे सर्व कपडे देशाच्या नियमांचं पालन करून देशातच बनवले जाणार आहे. एक फेब्रुवारी रोजी लॉन्च झालेल्या या ॲपला Shein इंडिया फास्ट फॅशन असं नाव देण्यात आलं आहे. त्याचा डेटा फक्त भारतातच साठवला जाणार आहे. एकेकाळी लोकप्रिय file sharing app file share share music म्हणून असलेलं ॲप पुनरागमन करत आहे, परंतु ते अजून गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध नाहीये. या चीनी स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मनेही त्यांच्या ब्रँडिंग किंवा ओळखीमध्ये कोणताही बदल न करता थेट पुनरागमन केलं आहे. एक प्रमुख चीनी व्हिडिओ स्ट्रीमिंग सेवा ज्याची अनेकदा युट्यूबशी तुलना केली जाते, या ॲपचं देखील पुनरागमन झालं आहे. अलिबाबाचं शॉपिंग ॲप्स कोणत्याही रिब्रँडिंग शिवाय पुनरागमन करत आहे. या डेटिंग ॲपने स्वतःचं टॅनटॅन एशियन डेटिंग ॲप म्हणून पुनर्ब्रँड केलेलं आहे. या ॲप्सचं भारतामध्ये पुनरागमन झालंय कारण या ॲप्सनी त्यांचं सर्व कामकाज भारतामध्ये शिफ्ट केलं. तसंच भारतीयांचा डेटा भारतीय सर्व्हरवर साठवला जाणार आहे. अनेक चिनी ॲप्स पूर्णपणे फ्रँचायझी मॉडेलवर चालणार आहेत, ज्यांचे सर्व कामकाज भारतीय कंपन्या पाहणार आहेत. असे ॲप्स फक्त त्यांचे नाव बदलून रॉयल्टी आकारत आहे. जसे की Shein ॲप्स भारतात परत आलंय. हे एक e commerce online fashion app आहे. रिलायन्सने ते भारतामध्ये पुन्हा लॉन्च केलं. रिलायन्स या ॲपच्या ऑपरेशन आणि डेटा स्टोरेजची काळजी घेते. भारतामध्ये परतणाऱ्या छत्तीस ॲप्सपैकी देशामध्ये टिकटॉकचं पुनरागमन होण्याची कोणतीही चिन्ह अद्याप तरी दिसत नाहीये.